PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
या. नमस्कार. पहिला तर हा हे तुमच्यासाठी म्हणजे पार्श्वभूमी तुम्हाला माहीत असेलच, पण हे एकनाथ शेंबडे आहेत, यांच्या म्हणणं आणि यांच्या वतीनं आम्ही सगळ्यांनी यांना पाठिंबा दिलेला आहे की एकतर सांगोला तालुक्यामध्ये वाळू उपसा प्रचंड प्रमाणात आहे.
शेंबडे.
त्या वाळू उपसा जे करतायत त्यांच्यावर काही अलिगेशन केले किंवा त्यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर उलट धमक्या ह्या त्या ज्या जे काही अलिगेशन करतात त्यांना उलट धमक्या येतात. हा प्रकार पहिला तर वाळू उपसा हेच बेकायदेशीर आहे आणि त्याच्यावर एखाद्याने अलिगेशन केलं तर त्याला जीवा मारा धमक्या देणं, फोनवर मेसेज करणं, फोन करून धमक्या देणं, तर अशा गोष्टी ह्या तालुक्यामध्ये आत्ता सध्या त्या घडीला चालू आहे. तर मागणी ह्या उपोषणाच्या माध्यमातून एवढी आहे की पहिला तर ते धमक्या बंद झाल्या पाहिजेत आणि दुसरी गोष्ट वाळू उपसा जे चालवलं आहे बेकायदेशीरपणानं तर ते बंद झालं पाहिजे आणि ज्यांनी बेकायदेशीर घेतले, ज्यांनी ठेके घेतलेत वाळूचे, तर त्यांनी ते मुजवली पण पाहिजे. ह्या आमच्या पहिला मागणी.
मुद्दा आहे हा अतिशय चुकीचा मानला शेवटे साहेबांनी, कारण मला 50-50 लोकांचे फोन येतात, कारवाई केलेली आहे तुम्ही, माझ्याकडनं नाव उघड झालं एकच तक्रार आलेली आहे, त्यात डेलिबरेट हेतू असू शकतो. माझं यांचं फोनवर अजिबात बोलणं झालं नाही. यांचा नंबर मी टीमला पाठवला होता, आमची टीम तिथे गेली, ती वाहनं पळून गेली, त्यामुळे झालं नाही. त्या दिवशीपासून यांचा माझा संपर्क नाही, त्यामुळं माझा हे घेते ती, त्यात काय संबंध नाही. 100% वाळूचा आम्ही बंदोबस्त करू, थोडा वेळ द्या आम्हाला.
नाही नाही, किती दिवस?
नाही, वेळ प्रोटेक्शनसाठी मी स्वतः पत्र दिले की यांच्या घरात यांचं पत्र, पुन्हा पत्र आले, यांचं
ह्यांना प्रोटेक्शन म्हणजे यांच्यावर काय झालं? बर.
एक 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 मिनिट, किती दिवसात आपण बंद करणार?
पत्र आले. एक 3 आठवड्याचा वेळ द्या आम्हाला, करतो आम्ही सर.
ठीक आहे.
आणि सर, कोपटी वस्तीला मी फोन करतोय, कोपटी वस्तीला धुमाकूळ चालू आहे साहेब.
नाही धुमाकूळ, कोपटेवरती बाबासाहेबांना लोक येऊन भेटलेले आहेत तिथली स्थानिक, आणि त्यांना सगळे फीडबॅक दिलेला आहे.
मी मागचं बोलायला पाहिजे होते. ठीक आहे, मी पुरावे माफी ऐका साहेब, ऐका साहेब, पण ऐका, या सोलापूर जिल्ह्याचे SP साहेब जी मी फोन केल्यानंतर पोलीस पाठवते, पण आपली टीम पोहोचू शकत नाही महसूलची.
अहो का खोपटे वस्ती एका गाडीत 20-20 गाड्या जात होत्या.
मग त्या SP साहेबांचा महसूलचा काय संबंध येतात तरी ती
नाही नाही नाही, बाबासाहेब देशमुखांना तिथली स्थानिक लोक येऊन भेटलेले आहेत आणि त्यांनी सगळं त्यांना सांगितलं फीडबॅक काय चाललंय काय नाही, त्याचा परिणाम झालाय का नाही.
आमच्याकडून आता आपली अपेक्षा आहे 3 आठवड्यानंतर या तालुक्यात बेकायदेशीर एकही वाळूची गाडी आम्ही फिरवू देणार नाही. जर वेळेत जर नाही पार पडलं, तुम्ही जबाबदारी पार नाही पडली तर 100% या ठिकाणी चक्काजाम.
यांना जर माझी दाद नाही घेतली किंवा या माझ्या आमरण उपोषणाची दखल नाही घेतली तर मी यांना आत्मदहनाचा इशारा देतो आणि 100% मी या ठिकाणी आहे तहसील ऑफिस पुढे आत्महत्या करण्याचा इशारा आहे महसूल प्रशासनाला, पोलीस विभागाला आणि येथून सर्व जिल्हाधिकाऱ्यापर्यंत सर्व प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना मी इशारा देत आहे. जर माझ्या या कारवाई या आदेशानुसार, कारण मी इथून जर गेलो तरी माझ्या जीवावर वाळूवाल्यांपासून धोका आहे, त्यापेक्षा मी इथं मरणं एकमेव सत्य आहे. आणि जर यांनी या उपोषणावर तहसीलदार संतोष कणसे यांच्या गोपनीयतेचा भंग केला, मी दिलेली गोपनीयतेची माहिती त्यांनी वाळूवाल्यांना पुरवली व झिरो वसूलदार मार्फत माझ्या जीवावर धोका निर्माण केला, याबद्दल जर तहसीलदार संतोष कणसे यांच्यावर कारवाई नाही झाली आणि त्यांना जर निलंबित नाही केलं तर मी या ठिकाणी आत्मदहनाचा इशारा देतो, एवढंच बोलतो.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.